मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण आधुनिक भारत या महत्त्वाच्या विषयावर वीस महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न तुम्हाला सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त ठरतील. तर चला आपण सुरू करूया. मित्रांनो, पहिला प्रश्न असा आहे, इंदू प्रकाश वर्तमानपत्र कोणी काढले? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे बी विष्णू शास्त्री पंडित यांनी इंदू प्रकाश वर्तमानपत्र काढले. प्रश्न दुसरा, दुसरी गोलमेज परिषद कोणत्या साली झाली? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ए एकोणीसशे तीस साली झाली. प्रश्न तिसरा, गणेश उत्सव साजरा करण्याची प्रथा कोणी सुरू केली? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे बी लोकमान्य टिळक. प्रश्न चौथा, राजाराम मोहन रॉय यांनी कोणते वृत्तपत्र सुरू केले? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे डी संवाद कौमुदी. प्रश्न पाचवा, वंदे मातरम हे गीत कोणी लिहिले आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे बी बंकिमचंद्र चॅटर्जी. प्रश्न सहावा, स्वामी विवेकानंदाचे गुरु म्हणून कोणाला ओळखले जाते? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ए रामकृष्ण परमहंस. प्रश्न सातवा, भारत चीन युद्ध कधी झाले? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे बी एकोणीसशे बासष्ट. संपूर्ण क्रांती ही घोषणा कोणी दिली होती? प्रश्न आठवा मित्रांनो, संपूर्ण क्रांती ही घोषणा कोणी दिली होती? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे सी जयप्रकाश नारायण. प्रश्न नववा, पुणे करार कोणत्या साली झाला? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे बी एकोणीसशे बत्तीस साली झाला. प्रश्न दहावा, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे हे उद्गार कोणाचे आहेत? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे डी बाल गंगाधर टिळक. प्रश्न अकरावा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना केव्हा झाली? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे डी अठराशे पंच्याऐंशी. प्रश्न बारावा, जय जवान जय किसान हा नारा कोणी दिला? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे सी लाल बहादूर शास्त्री. प्रश्न तेरावा, महात्मा गांधींनी पहिले वैयक्तिक सत्याग्रही म्हणून कोणाची निवड केली? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे डी विनोबा भावे. प्रश्न चौदावा, चोरी चोरा येथील हिंसाचाराची घटना कधी घडली? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे सी एकोणीसशे बावीस साली घडली.
प्रश्न पंधरावा, जालियनवाला बाग हत्याकांड कोणत्या शहरात घडले? तर मित्रांनो, ह्या प्रश्नाचं उत्तर आहे डी अमृतसर या ठिकाणी जालियनवाला बाग हत्याकांड घडले. प्रश्न सोळावा, भारतीय असंतोषाचे जनक कोणास म्हटले जाते? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे सी लोकमान्य टिळक. प्रश्न सतरावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या साली स्वतंत्र मजूर पक्ष स्थापन केला? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे डी एकोणीसशे छत्तीस साली. प्रश्न अठरावा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे ग्रामीण भागातील अधिवेशन कोठे झाले होते? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे सी फैजलपूर. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ए सी राजगोपालाचारी. प्रश्न वीसवा आणि शेवटचा, डिस्कवरी ऑफ इंडिया हे पुस्तक कोणी लिहिले? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे सी पंडित नेहरू. मित्रांनो, हे वीस प्रश्न तुम्हाला नक्कीच उपयोगी पडतील. तुमच्या अभ्यासामध्ये भर टाकण्यासाठी असेच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही आणत राहू. तर लाईक करा आणि तुमच्या मित्राला शेअर करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.